नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. आरोग्यमंत्री डॉ tanaji savant यांच्या प्रयत्नामुळे परंडा मतदारसंघात आरोग्य क्रांती. परंडा भूम वाशी तालुक्यात अनेक रुग्णालय कामांना मंजुरी देऊन कामाला सुरुवात. मंजूर झालेले काम प्रगतीपथावर. परंडा येथील शंभर बेडच्या स्त्री रुग्णालय व शंभर बेडच्या उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम प्रगतीपथावर. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. आरोग्यमंत्री डॉ tanaji savant यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियान व आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत परंडा विधानसभा मतदारसंघात नवीन रुग्णालयास मान्यता दिल्यानं मतदारसंघातील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. जिल्ह्यासह परंडा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात चौदा रुग्णालये तर दुसऱ्या टप्प्यात वीस रुग्णालय तर श्रेणीवर्धनच्या सोळा कामांना असे एकूण पन्नास कामांना मंजुरी देऊन प्रत्यक्ष काम सुरू असून याचे काम प्रगतीपथावर आहेत. परंडा येथे शंभर बेडचे स्त्री रुग्णालयाच्या बांधकामासाठी त्रेचाळीस कोटी शहाऐंशी लाख व शंभर बेडचे उपजिल्हा रुग्णालयाच्या बांधकामासाठी त्रेचाळीस कोटी शहाऐंशी लाख आणि सत्याऐंशी कोटी बहात्तर लाखाच्या कामाला मंजुरी देऊन बांधकाम सुरू करण्यात आले असून बांधकाम प्रगतीपथावर आहे. परंडा येथे शंभर बेडचे स्त्री रुग्णालय होत असल्यानं परंडा तालुकासह परिसरातील नागरिकांना मोठी सुविधा उपलब्ध होणार आहे. तर तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत महिलांवर सर्व प्रकारच्या मोफत शस्त्रक्रिया, प्रसूती, सिझेरियन तसेच नवजात बाळांसाठी सर्व सुविधा उपलब्ध होणार आहे. उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे तालुका आरोग्य कार्यालय बांधकाम करणे पन्नास लाख मंजूर करून बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. ग्रामीण रुग्णालय वाशी येथे तालुका आरोग्य कार्यालय बांधकाम करणे, भूम तालुक्यातील गिरवली येथे आरोग्य उपकेंद्राचं बांधकाम करणे, परंडा तालुक्यातील कंडारी येथे आरोग्य उपकेंद्राचं बांधकाम करणे, आरणगाव तालुका परंडा येथे आरोग्य उपकेंद्राचं बांधकाम करणे, उपजिल्हा रुग्णालय भूम येथे तालुका आरोग्य कार्यालयाचं बांधकाम करणे, उपजिल्हा रुग्णालय वाशी येथे पन्नास खाटाचं रुग्णालयाचं नवीन बांधकाम आहे. उपजिल्हा रुग्णालय भूम येथे पन्नास खाटाचे उप रुग्ण उपजिल्हा रुग्णालय भूम येथे पन्नास खाटाचे रुग्णालयाचे नवीन बांधकाम करण्यासाठी चोवीस कोटी त्रेपन्न लाखाच्या कामाला मंजुरी देण्यात आली आहे. भूम तालुक्यातील वालवड येथे तीस खाटाचे रुग्णालयाचे नवीन बांधकाम करणे यासाठी सतरा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. परंडा तालुक्यातील अनाळा येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान बांधकाम करणे, अनाळा तालुका परंडा येथे ट्रॉमा केअर सेंटरचं नवीन बांधकाम करणे, भूम तालुक्यातील ईट येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालय श्रेणीवर्धन करणे या कामासाठी वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. भूम तालुक्यातील माणकेश्वरीतील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात श्रेणीवर्धन करणे या कामासाठी वीस कोटी मंजूर करण्यात आले आहे. भूम तालुक्यातील पाथरुड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात श्रेणीवर्धन करणे वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. भूम येथील ग्रामीण रुग्णालय साठ खाटांचे स्त्री रुग्णालयाचं नवीन बांधकाम करणे या कामासाठी तीस कोटी मंजूर करण्यात आले आहे. परंडा, भूम, वाशी तालुक्यात इत्यादी कामांना मंजुरी देऊन काम सुरू असून कामे प्रगतीपथावर आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.